नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बाय बातमी जाणून घेणार आहोत आणि चर्चा करणार आहोत ते एका निर्णयाच्या संदर्भातली, जो निर्णय घेतलेला आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की राज्यामध्ये तीन नेत्यांमध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde आणि अजित पवार यांच्यामध्ये फारसं काही आलबेल नाही अशा चर्चा मध्ये मध्ये होतच राहतात. पण आत्ता अशी बातमी आली आहे त्यामुळे नेमकं कोणामध्ये कोणाचा आलबेल नाही याच्याबद्दलची चर्चा पुन्हा एकदा सुरू होऊ शकते. ही बातमी अशी आहे ती म्हणजे की आता अजित पवारांकडच्या फाईल एकनाथ शिंदेकडे आणि मग एकनाथ शिंदेकडनं त्या मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहेत. तुम्ही म्हणाल मग यात नवल काय, याच्या आधीच्या सरकारमध्ये अशीच गोष्ट होती. पण लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की सरकार स्थापनेच्या काही महिन्यानंतर या संदर्भातला निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी विभागांतर्गत या सगळ्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. म्हणजे शासकीय जे विभाग आहेत त्यांना या संदर्भातल्या सूचना अगदी पत्रक काढून दिलेले आहेत. ते पत्रक मुंबई तकच्या हाती लागलेलं आहे. काय म्हटलेलं आहे त्या पत्रकामध्ये याच्याबद्दलचा उल्लेख केला तर तुम्हाला गोष्टी सहज आणि सोप्या पद्धतीने समजू शकतात. अर्थात हे फक्त पत्रक एवढीच आत्ताची आपली बातमी नाहीये, तर नेमकं अशा पद्धतीचा निर्णय हा इतक्या महिन्यानंतर आत्ता का घेण्यात आला? हा निर्णय घेतला गेलेला आहे तो आठ मार्चला किंवा आठ अठरा मार्चला अठरा मार्चला या संदर्भातलं पत्रक जारी करण्यात आलेलं आहे. मग ती बातमी आत्ताच समोर कशी आली, याच्या मागचा नेमका हेतू काय आहे? लोकसभेतलं ज्या पद्धतीनं वक्फ सुधारणा विधेयक आहे त्या संदर्भातला ही बातमी समोर आली होती का, अशा अनेक अर्थानं आपल्याला या संदर्भात चर्चा करायची आहे. तर जसं मी म्हटलं होतं त्याप्रमाणे सुजाता सैनिक सौनिक यांनी हे पत्र जे आहे ते शासकीय विभागांना काढलं होतं, म्हणजे मंत्रालयातल्या वेगवेगळ्या विभागांना हे पत्र देऊन या सूचना दिल्या होत्या. यात असा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे अर्थात हे जे पत्र आहे मुख्य सचिव कार्यालयातनं काढलेलं ते अठरा मार्चचं आहे आणि सचिव कार्यालयातनं हे म्हणजे टिप्पणी अशी करण्यात आल्याचा उल्लेख केलेला आहे. जसच्या तसं पत्र वाचू शकत नाही त्यामुळे मी इथं या गोष्टी सांगते आहे. तर नियम नऊ दोन ब नुसार मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासन कार्यनियमावलीच्या दुसऱ्या अनुसूचीत निर्दिष्ट केलेली सर्व प्रकरणं मान्यतेसाठी सादर करताना माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्त यांच्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री तथा गृह मंत्री गृह विधी व न्याय यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना सादर करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आले होते. सदर आदेशामध्ये आता बदल करण्यात येत असून आता महाराष्ट्र शासन कार्यनियमावलीच्या दुसऱ्या अनुसूचीत निर्दिष्ट केलेली सर्व प्रकरणे माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांच्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री नगर विकास गृहनिर्माण यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना मान्यतेसाठी सादर करावीत असं सुधारित आदेश निर्गमित करण्यात येत आहेत. आता या दोन गोष्टी आपल्या लक्षात आलेल्या आहेत. कुठली गोष्ट आहे ती म्हणजे की सव्वीस सत्ता सव्वीस सात दोन हजार तेवीस म्हणजे ज्यावेळेस Eknath Shinde सरकार होतं त्यावेळेसचा जो म्हणजे निर्णय होता किंवा त्यावेळेस जी काही गोष्ट ठरवून घेतली होती ती बदलण्यात आलेली आहे आणि त्याच्या संदर्भातला निर्णय काढण्यात आलेला आहे तो अठरा मार्चच्या संदर्भ वेळेस. म्हणजे तेव्हा काय होती ही गोष्ट आधी आपण समजून घेतली पाहिजे. तेव्हा काय गोष्ट होती की मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे येणाऱ्या ज्या फाईल्स आहेत या फाईल्स कशा यायच्या, तर अजितदादा, अजितदादांकडनं देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीसांकडनं तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे त्या यायच्या. आणि त्यावेळेस असं बोललं गेलं होतं ते म्हणजे की अजित पवार आणि Eknath Shinde यांच्यामध्ये फारसं काही सख्य नाही. तसंच ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी सरकारमध्ये अजितदादा फायनान्स मिनिस्टर म्हणजेच अशा पद्धतीनं वित्तमंत्री असताना निधी वाटपामध्ये ज्या पद्धतीनं ते राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मग शिवसेना असा प्राधान्यक्रम जो काही त्यांनी ठरवला होता निधी वाटपामध्ये, त्यामुळे शिवसेनेचे मंत्री नेते नाराज होते आणि आपण पाहिलं असेल की ते एकनाथ शिंदेबरोबरच बरेचसे नेते मंत्री होते, त्यामुळे असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच कुठेतरी अजितदादांकडनं जी फाईल मुख्यमंत्र्यांकडे येते ती त्याआधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या डोळ्याखालून गेल्यानंतरच एकनाथ शिंदेकडे यायला हवी अशी सोय त्यावेळेस करण्यात आली होती. पण आता बरोबर त्याच्या सारखीच परिस्थिती करण्यात आलेली आहे. पण झालं काय आहे, क्रम तोच राहिलेला आहे. म्हणजे अजितदादांकडे फाईल, अजितदादांकडनं मग उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे फाईल आणि एकनाथ शिंदेकडनं मग ती देवेंद्र फडणवीसांकडे फाईल, असा क्रम तो असणार आहे. पण आता हा क्रम असा निर्दिष्ट का ठरवण्यात आलेला आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की निर्णयाच्या नंतर म्हणजे सरकार स्थापन झालं त्यानंतर मग इतक्या दिवसानंतर हा निर्णय का घेण्यात आला आणि त्यानंतरही हा निर्णय घेण्यात आला अठरा मार्चला, त्यानंतर ही बातमी कशी काय समोर आली, तर बातम्या यायला उशीर लागतो ही गोष्ट खरी आहे. पण कधी कधी असंही असू शकतं की एका विशिष्ट कारणासाठी एखादी विशिष्ट बातमी त्या काळात समोर येऊ शकते. म्हणजे माध्यमांमध्ये जे काम करतात त्यांना याबद्दलची माहिती असते. पत्रकार म्हणून ही गोष्ट सांगते की अशा पद्धतीनं बातम्या अनेकदा दिल्या जातात. अर्थात तुम्हा सगळ्यांना सुद्धा याबद्दलच्या गोष्टी माहिती असतील, कारण अनेक जण जे आहेत ते कोणाना कोणाशी जोडलेले असतात, त्यामुळे बातम्या कशा दिल्या जातात हे तुम्हाला देखील माहिती आहे. तर असो, आपण या सगळ्याच्या संदर्भातच चर्चा करणार आहोत. महत्त्वाचं काय आहे ते म्हणजे की आता अजितदादा हे वित्तमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांकडे येणाऱ्या फाईल ह्या वित्तमंत्र्यांकडनं मुख्यमंत्र्यांकडनं येतात. कारण सर्वसाधारणपणे असं आहे ते म्हणजे की एखाद्या मंत्र्याचा, एखाद्या विभागाचा एखादा निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठीची विधी न्याय विभाग आणि वित्त विभाग हे दोन महत्त्वाचे विभाग मानले जातात. कारण विधी न्याय विभागाकडनं कायदेशीर अडचण या सगळ्याला नाही ना, कायदेशीर अडचणीत कचाट्यात ही बाब सापडणार नाही ना, याच्या आधीचे कायदे काय नियम आहेत ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी करून मग ते पुढे वित्त विभागाकडे येतं. आणि मग वित्त विभागाकडनं या सगळ्याच्या संदर्भामध्ये पैसे देणं शक्य आहे का, कशा पद्धतीने याच्यात काही बदल करणं आवश्यक आहे, कुठल्या गोष्टी या वित्त विभागाच्या अखत्यारीत नाही किंवा वित्त विभाग त्यासाठी पैसे देऊ शकत नाही किंवा देऊ इच्छित नाहीत, याबद्दलचा निर्णय हा वित्त विभाग घेतो. आणि त्यानंतर म्हणजे खात्याचा, ज्या खात्याची ती फाईल आहे तिथनं ती विधी न्याय विभाग किंवा मग वित्त विभाग अशा ठिकाणून मग ती मुख्यमंत्र्यांकडे येत असते. पण उपमुख्यमंत्र्यांकडे आता ही फाईल येते हे आपल्याला मागच्या सरकारच्या काळात सुद्धा कळलं होतं आणि अगदी अधोरेखित पद्धतीनं कळलं होतं. तसंच ते आत्ता सुद्धा अधोरेखित पद्धतीनं आपल्याला कळलेलं आहे, ते म्हणजे की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडनं फाईल ही येणार आहे मुख्यमंत्र्यांकडे, पण वित्त विभागाकडनं ती एकनाथ शिंदेकडे येऊन एकनाथ शिंदेकडे न ती देवेंद्र फडणवीसांकडे येणार आहे. आता जसं मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे आधीचं जे सरकार होतं त्या सरकारच्या काळात सुद्धा अशीच असंच म्हणजे अशाच पद्धतीची व्यवस्था होती. पण त्यावेळेस एक गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे की अजितदादा आणि Eknath Shinde यांच्यामध्ये काही फारसं सख्य नव्हतं, त्यामुळे कुठेतरी या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची नजर असली पाहिजे या दृष्टीनं केलेली ही सोय होती असं त्यावेळेस बोललं गेलं होतं. पण मग आता नेमकं असं काय झालेलं आहे की देवेंद्र फडणवीसांकडे ही फाईल येण्याच्या आधी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या डोळ्याखालून किंवा ती गेली पाहिजे. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की अशा पद्धतीनं एक प्रकारे जर आपण आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर की उपमुख्यमंत्री क्रमांक एक, उपमुख्यमंत्री क्रमांक दोन याच्याबद्दल टीका होत गेली. म्हणजे जर आपण पाहिलं असेल तर कुणाल कामरा प्रकरणानंतर सुद्धा त्याची एक जी प्रतिक्रिया होती अगदी त्यातही त्यानं उपमुख्यमंत्री क्रमांक दोन असं म्हणत एकनाथ शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात विरोधकांनी सुद्धा एकनाथ शिंदेंच्या अशा पद्धतीनं त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा उपमुख्यमंत्री क्रमांक एक, दोन कोण याच्याबद्दलचा सोक्षमोक्ष हा देवेंद्र फडणवीसांनी लावला असला तरी सुद्धा या सगळ्याच्या संदर्भामध्ये लोकांपर्यंत सुद्धा गोष्टी पोहोचवाव्या याच्यासाठीची खबरदारी ही या माध्यमातून घेतली गेलेली आहे का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, राज्य सरकारमध्ये आम्ही तिघही नेते एकत्र बसून निर्णय घेतो हे सांगण्यासाठीची ही सरकारची हालचाल आहे का? या सगळ्या अनेक गोष्टी आहेत की ज्या या निर्णयानंतर समोर आलेल्या आहेत. ऋत्विक भालेकर ज्यानं ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे, माझा सहकारी आत्ता आपल्याशी जोडला गेलेला आहे. ऋत्विक, सगळ्यात आधी तर पहिला प्रश्न आहे तो म्हणजे की अशा पद्धतीचा निर्णय हा आत्ता का घेतला गेला, म्हणजे या मार्च महिन्यात का घेतला गेला? सरकार स्थापन झालं डिसेंबर महिन्यात, चला जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत एक वेळ गेली होती, सरकारमध्ये मंत्री आणि या सगळ्यांच्या बद्दलचा निर्णय होईल, पण मग मार्च महिन्यात अशा पद्धतीचा विशिष्ट निर्णय का घेण्यात आला आणि ते सुद्धा अंतर्गत विभागांना असे आदेश का देण्यात आले? ऋत्विक.
अर्थात हर्षदा, हा जो निर्णय घेण्यात आला आहे याची खरं तर दोन तीन कारणं देता येतील आणि या निर्णयाचं जे टायमिंग आहे या टायमिंग बाबतही अनेक प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. कारण प्रामुख्याने डिसेंबरमध्ये महायुती सरकार पुन्हा स्थापन झालं, यामध्ये मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस विराजमान झाले आणि उपमुख्यमंत्रीपदी Eknath Shinde आणि Ajit Pawar यांनी आपली जी आहे जबाबदारी स्वीकारली. जवळपास चार महिने आता उलटलेले आहेत आणि ह्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे विधानसभेच्या तोंडावरती ज्या ज्या महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा या ठिकाणी केलेली होती, ह्या योजनांच्या मार्फत जवळपास एक लाख कोटी सरकार जे आहेत हे खर्च झालेले होते. तिजोरीत अक्षरशः खडखडाट आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे निधी वाटपाचे काम आहेत किंवा योजना ज्या त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेल्या आहेत, ज्या प्रलंबित आहेत, उद्घाटन झालेले आहेत, अशा अनेक योजनांना जो लागणारा निधी आहे हा निधी अभावी सरकार कुठलंही काम करू शकत नव्हतं. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलेलं आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नव्यानं जो सव्वा नऊ लाख कोटींचा बजेट मांडलेला आहे त्यामध्ये चाळीस हजार कोटींची या ठिकाणी जे सप्लिमेंटरी डिमांड्स आहेत त्यासुद्धा मंजूर करण्याला करण्यात आलेल्या आहेत. एक नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि या नवीन आर्थिक वर्षामध्ये पुन्हा एकदा सरकारचा गाडा जो आहे हा नव्यानं देवेंद्र फडणवीस हाकतील आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे जो निधी वाटपाचं कार्य जे आहे हे सुरू होणार आहे. परंतु आपण निधी वाटप करत असताना एक गोष्ट मात्र या ठिकाणी निश्चित करू शकतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जरी अंतिम निर्णय घेणार असले तरी दुसऱ्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार जे वित्तमंत्री आहेत हे या संदर्भातली सगळी फाईल जी आहेत ह्या फाईल त्या मंजूर करतील आणि त्या मुख्यमंत्र्यांकडे पाठवतील. परंतु या सगळ्यामध्ये कुठेही उपमुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde यांना स्थान मिळणार नाहीये आणि हे स्थान मिळावं यासाठी एक ॲडजस्टमेंट किंवा एक सेटअप जो आहे हा नव्यानं करण्यात आलेला आहे, जेणेकरून सत्तेचं समीकरण जे आहे हे बिघडू नये, नाराजी नाट्य रंगू नये आणि महाविका महायुती सरकारमध्ये जे वाद किंवा नाराजी नाट्य पाहायला मिळते हे चव्हाट्यावरती येऊ नये.
तर ऋत्विक जसं म्हणतो आहे त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी का घडण्यात आलेल्या आहेत. पण ऋत्विक, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, अशी सुद्धा चर्चा आहे, ते म्हणजे की लोकसभेमध्ये जे वक्फ सुधारणा विधेयक आहे तर त्या वक्फ सुधारणा विधेयकासाठी सरकारला खासदारांचा पाठिंबा मिळवण्यासाठी कुठल्याही पद्धतीनं वेगळी भूमिका कुणीही मित्रपक्षाने घेऊ नये यासाठी सुद्धा अशा पद्धतीची बातमी आता समोर आलेली आहे असं म्हटलं जातंय. तुझी काय माहिती, सूत्र काय म्हणतायत, लोकसभेमधल्या या ज्या काही निर्णयांसाठीची जी काही मतदानासाठीची संख्याबळ जमवायचं आहे सरकारला त्यासाठी केलेली ही तरतूद आहे? तर ऋत्विकशी आपण बोलतोच आहोत. दरम्यान ऋत्विकला आपण हा प्रश्न विचारला होता ते म्हणजे की लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं आता वक्फ सुधारणा विधेयक आहे त्याच्यामध्ये काही म्हणजे त्यांच्याच बरोबरच्या मित्रपक्षांनी, भाजप बरोबरच्याच मित्रपक्षांनी थोडीशी नाराजी दर्शवली होती वक्फ सुधारणा विधेयकाच्या अनुषंगानं, पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं तशी कुठल्याही पद्धतीची नाराजी अगदी सुरुवातीपासून काही दर्शवली नव्हती आणि त्याचबरोबर वक्फ सुधारणा विधेयकाच्या अनुषंगानं कुठेतरी संख्याबळ जमवण्यासाठीची शिंदेच्या बाजूने काही अडचण नव्हती. असं असताना सुद्धा याच कालावधीमध्ये ही गोष्ट समोर आलेली आहे. हे पण मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, ते म्हणजे की सरकारवर बऱ्याच प्रमाणामध्ये मोठ वेगवेगळ्या कारणास्तव टीका केली जाते आहे. कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा असेल, घेतले गेलेले निर्णय असतील, न घेतले गेलेले निर्णय असतील, म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेतला गेलेला नाहीये, तसंच ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवलेले नाहीयेत त्यावरनं अगदी टीका होत राहिलेली आहे. पण तिथं कुठेतरी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये सरकारमध्ये सुद्धा आलबेल नाही, सरकारमध्ये नाराजी आहे, हा मुद्दा तिथं चर्चेचा होऊ नये, त्याच्यावर त्याच्यामुळे टीका सरकारवर होऊ नये याच्यासाठीची काळजी घेतली जाते. विशेष म्हणजे समान पातळीवर दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न हा योग्य की चुकीचा याच्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करता येईल. चुकीचा म्हणता येणार नाही, पण याच्यातनं असा प्रयत्न केला जातोय का याच्याबद्दलची चर्चा केली जाईल. हे पण लक्षात घेतलं पाहिजे. ते म्हणजे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जेव्हा शिवसे म्हणजे मुख्यमंत्री होते Eknath Shinde त्यावेळेस जर आपण पाहिलं तर एक प्रकारे सरकारमध्ये त्यांचा वरचष्मा, त्यांचा त्यांचा पगडा असल्याचं पाहायला मिळत होतं. एकनाथ शिंदेंना कुठेतरी अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आपण पाहिलं होतं शिंदे सरकारच्या काळात, अर्थात ते मुख्यमंत्री होते राज्याचे. महत्त्वाचं म्हणजे की त्यावेळेस जसं विरोधक म्हणायचं त्याप्रमाणे शिवसेना भाजप हे एकत्र आल्यामुळेच सरकार स्थापन झालं होतं आणि म्हणूनच महत्त्व हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला होतं. आता जेव्हा भाजपला बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे आणि असं आपण म्हणूयात ते म्हणजे की एक सर्वाधिक जास्त आमदार हे भाजपचे निवडून आलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये आपल्या मित्रपक्षाच्या वर भाजपकडनं अन्याय होतोय अशी सुद्धा टीका विरोधकांकडनं झाली होती की कशा पद्धतीने एकनाथ शिंदेंना आता साईडलाईन केलं जातंय, भाजप आपल्या मित्रपक्षांना अशाच पद्धतीनं संपवतं, आधी जवळ घेतं, मोठं करतं आणि त्याच्यानंतर पूर्णतः संपवून टाकतं, त्या मित्रांच्या मदतीनं मोठं होतं असं बोललं गेलं होतं. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या वरनं सुद्धा भाजपवर अशीच टीका झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर असंच पुन्हा एकदा भाजप करेल असं मधल्या काळामध्ये बरंच बोललं गेलं होतं. अगदी काल परवापर्यंत हे बोललं गेलं होतं. म्हणजे या बातमीनंतर ह्या गोष्टी बदललेल्या आहेत असं मी अजिबात म्हणत नाहीये, पण ह्याच असेच जे विचार आहेत, अशाच्या संदर्भातल्या चर्चा आहेत राजकीय वर्तुळात होणाऱ्या, त्यांना फुल स्टॉप देण्यासाठी सुद्धा असे काही निर्णय घेतले गेलेले आहेत. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंना विरोधकांकडनं असं डिवचण्यात येत होतं ते म्हणजे की उपमुख्यमंत्री क्रमांक दोन, आणि त्यावेळेस असं सुद्धा म्हटलं होतं की उपमुख्यमंत्री झाले असले देवेंद्र फडणवीस तरी सुद्धा ते उपमुख्यमंत्री क्रमांक एक होते आणि आता इथे मात्र एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्री केल्यानंतर सुद्धा ते उपमुख्यमंत्री क्रमांक दोन आहेत असं म्हटलं गेलं होतं. आणि तोच हा एक दोनचा जो खेळ आहे तो संपवण्यासाठी, त्याला पूर्णविराम देण्यासाठी ही गोष्ट केल्याचं देखील बोललं जाते. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये जोपर्यंत हे तीनही नेते येऊन समोर याबद्दलचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत ज्या चर्चा आहेत त्या दृष्टीने आपल्याला माहिती समोर ठेवावी लागणार आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अजित पवार, Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये कुठेतरी अजित पवारांना सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय का? तर जर आपण पाहिलं तर अजित पवार हे मागच्या म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधीपासून जर आपण पाहिलं तर खूप ॲक्टिव्ह झाले होते. अर्थात त्यांचीच ही जबाबदारी होती अर्थसंकल्प सादर करणं. अर्थसंकल्प सादर करत असताना अर्थमंत्री म्हणून त्यांचीच ही जबाबदारी आहे की सरकारच्या तिजोरीत, सरकारच्या खात्यात किती पैसे आहेत त्यानुसार जर आपण पाहिलं तर गोष्टी करायच्या किंवा निर्णय घ्यायचा, योजना आणायच्या. आणि म्हणूनच अजित पवारांनी एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की लगाम अधिक घट्ट केला होता आणि आवश्यक त्या गोष्टींवरच भर देण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अर्थसंकल्पामध्ये आपण या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि आता इथून पुढे कुठेतरी शिवसेनेवर पुन्हा एकदा आपल्यावर अन्याय होतोय ही भावना राहू नये. म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं तर आदिवासी विभागाचे किंवा आदिवासी समाजातनं येणारे, आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा अजितदादा आपल्याला योग्य पद्धतीनं निधी वाटप करत नाहीत अशी नाराजी व्यक्त केल्याची बातमी आली होती. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता कुठेतरी अन्याय होऊ नये कुणावरही यासाठीची काळजी घेतली गेली आहे सरकारमधनं आणि त्यातलाच एक भाग आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेंना अशा पद्धतीनं महत्त्व देणं. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की शिवसेनेला कुठेही अशा पद्धतीनं डावललं जात आहे, नाराज ठेवलं जात आहे, हा मेसेज मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या आधी येणं हे चुकीचं ठरू शकतं. अर्थात आता ही गोष्ट तर स्पष्ट नाहीये की महायुती म्हणून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढली जाणार आहे की स्वतंत्र पक्ष म्हणून तीनही पक्ष स्वतंत्र पद्धतीनं ही निवडणूक लढणार आहेत. शक्यता तर अधिक अशी आहे ती म्हणजे की हे तीनही पक्ष स्वतंत्र पद्धतीनं निवडणूक लढतील, पण त्यात सुद्धा कुठेतरी शिवसेनेला आपण डावललं, शिवसेनेवर अत्याचार केला, अन्याय केला असं व्हायला नको यासाठीची खबरदारी ही घेण्यात येते आहे. आणि शिवसेनेला म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला नाही तर खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे याच्याबद्दलचा उल्लेख भाजपचे नेते करतात. आणि म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलं की या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालंय की कोण खरी शिवसेना आहे हे मतदारांनीच कौल दिलेला आहे. तर त्या दृष्टीनं जर विचार केला तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की आगामी निवडणुका असतील, त्याचबरोबर कुठेतरी सरकारच्या बद्दलचा चांगला मेसेज बाहेर पोहोचवणं असेल आणि त्याचबरोबर कुठेतरी असं असतं की एखाद्याला महत्त्व दिलं गेलं की दुसऱ्याचं महत्त्व कमी करण्यासाठीची वेळ येत नाही, ते आपोआप कमी होतं. आणि म्हणून एक प्रकारे अशीच खेळी ही देवेंद्र फडणवीसांची असू शकते. आपण असं म्हणत नाही आहोत की ती आहेच, असू शकते असंही आपण म्हणू म्हणतो आहोत. तर त्या दृष्टीनं देखील हा निर्णय घेतला गेलेला असू शकतो. दरम्यान इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे की इतक्या दिवसानंतर ही बातमी अशा वेळेस समोर आलेली आहे. जसं ऋत्विक म्हणतोय त्याप्रमाणे अगदी सुरुवातीपासून जर आपण पाहिलं तर कुठेही वक्फ सुधारणा विधेयकाला कोणाचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या खासदारांचा विरोध होता किंवा स्वतः एकनाथ शिंदेचा विरोध होता अशी काही गोष्ट पाहायला मिळाली नव्हती. एनडीए मधला एक महत्त्वाचा घटक म्हणूनच शिवसेनेकडे पाहिलं जात होतं आणि अगदी सुरुवातीपासून ही गोष्ट स्पष्ट होती ती म्हणजे की शिवसेनेकडनं, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं या वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा दिला जाईल. कारण नरेश म्हस्के असतील किंवा मग श्रीकांत शिंदे असतील याबद्दल जेव्हा जेव्हा ते बोलत होते अगदी भाजप सरकारच्या बाजूनं किंबहुना केंद्र सरकारच्या बाजूनं किंबहुना भाजपची जी भूमिका आहे तशाच पद्धतीनं बोलत होते. त्यामुळे त्यांना केवळ एवढ्या मतदानासाठी गोंजारणं हा काही हेतू नव्हता. हा, पण राज्यातल्या काही गोष्टींसाठी हा निर्णय घेतला गेला असावा, घेतला गेलेला आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. दरम्यान या संदर्भातली आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये जसं मी मगाशी पण म्हटलं त्याप्रमाणे तीन नेत्यांचं काय म्हणणं आहे यावरनं गोष्टी स्पष्ट होऊ शकतील आणि पुढे कशा गोष्टी घडता आहेत यातनं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत का, अजित पवारांचं याच्याबद्दलचं म्हणणं काय आहे हे सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे आणि महत्त्वाचं असणार आहे. तर ही सगळी अपडेट जेव्हा येईल तेव्हा आपण नक्की ते प्रेक्षकांसमोर लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत राहू. आत्ता मात्र माझी इथं थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.